बहुचर्चित असलेल्या Amravati जिल्ह्यात रेमडेसिवीरचा काळाबाजार करणाऱ्या सात पैकी तीन आरोपींना मिळालेला अंतरिम जामीन एकोणवीस मेला न्यायालयाने रद्द केला आहे. भाजपा वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या वतीने सतत करण्यात आलेल्या चौकशीच्या मागणीसह पोलीस महासंचालकांना देण्यात आलेले पत्र याचाच परिणाम पोलीस महासंचालक यांच्या आदेशाने तात्काळ शहर गुन्हे शाखेजवळून तपास काढून पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी हा तपास आर्थिक गुन्हे शाखाकडे वर्ग केला आहे. या प्रकरणात तिवसा ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी doctor Pawan Dattatray Malsure, N R H M अंतर्गत काम करणारे अक्षय राठोड, संजीवनी हेल्थ केअर सेंटरला कार्यरत टेक्निशियन अनिल गजानन पिंजरकर, शासकीय कोविड रुग्णालयातील अटेंडंट शुभम सोनटक्के, महावीर हॉस्पिटलमध्ये कार्यरत अटेंडंट शुभम किल्लेकर, परिचारिका बेबी सोनावणे या टोळीला गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली होती. तीन आरोपींचा जामीन रद्द करण्यासाठी बारा मे रोजी या टोळीला न्यायालयासमोर हजर केल्यास शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्यांची पोलीस कोठडीच मागितली नसल्याने या गंभीर प्रकरणात सखोल चौकशी न होता आरोपींना न्यायालयीन कोठडी मिळाली होती. यानंतर या प्रकरणात डॉक्टर पवन मालसुरे, अक्षय राठोड आणि बेबी सोनावणे यांना अंतरिम जामीन मिळाला, तर चौघांपैकी अनिल पिंजरकरला कोरोना असल्याने त्याला कोविड रुग्णालयात दाखल केले आणि उर्वरित तिघांना न्यायालयीन कोठडीत ठेवण्यात आले होते. त्यानंतर आर्थिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक शिवाजी बचाटे यांनी तीन आरोपींची जामीन रद्द करण्याची विनंती न्यायालयाला बुधवारी करण्यात आली. झालेल्या सुनावणीत सदर तीन आरोपींना मिळालेल्या अंतरिम जामीन न्यायालयाने रद्द केली. चौकशी अधिकारी बदललेल्या गंभीर प्रकरणात पोलिसांकडून आरोपीची पोलीस कोठडी मागण्यात आली नसल्याने भाजपाच्या जिल्हाध्यक्षा निवेदिता चौधरी, भाजपाचे प्रदेश प्रवक्ता शिवराय कुलकर्णी आणि माजी आमदार डॉक्टर सुनील देशमुख यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यावर राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची तक्रार राज्याच्या पोलीस महासंचालकांकडे केली होती. आर्थिक गुन्हे शाखेने संबंधित रुग्णालयाकडून महत्त्वाचे पुरावे मिळवून न्यायालयासमोर आरोपींची जमानत रद्द करण्याबाबत से दाखल केला होता. तिवसा ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी doctor Pawan Dattatray Malsure, N R H M अंतर्गत काम करणारे अक्षय राठोड, संजीवनी हेल्थ केअर सेंटरला कार्यरत टेक्निशियन अनिल गजानन पिंजरकर, शासकीय कोविड रुग्णालयातील अटेंडंट शुभम सोनटक्के, महावीर हॉस्पिटलमध्ये कार्यरत अटेंडंट शुभम किल्लेकर, परिचारिका बेबी सोनावणे आणि पीडीएमसी रुग्णालयात कंत्राटी वार्ड बॉय असणारा विनीत अनिल फुटाणे यांची आता कसून चौकशी केली जाणार आहे. रेमडेसिवीर इंजेक्शनचा महाघोटाळा असल्याची शक्यता असल्यामुळे पोलीस चौकशीसाठी आता सर्व आरोपींना लवकरच ताब्यातही घेण्याची शक्यता आहे. यात समोर आणखी मोठे मासे पोलिसांच्या गळाला लागण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आता वैद्यकीय क्षेत्रात पुन्हा एक खळबळ निर्माण झाली आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.